गडहिंग्लज चंदगड राज्यमार्गावर हिरण्यकेशीच्या भडगाव पुलावर करण्यात आला चक्का जाम. महाविकास तथा इंडिया आघाडीतील घटक पक्षाच्या नेत्यांनी सरकारवर घातले घणाघात. पुलांची उंची वाढवण्यासह नद्यांमधील गाळ काढण्यासाठी प्रशासनाला देण्यात आला अल्टिमेटम. हिरण्यकेशी, घटप्रभा आणि ताम्रपर्णी या नद्यांवरील पुलांच्या उंची वाढवण्यासह पात्रातील गाळ काढण्याच्या मागणीसाठी महाविकास तथा इंडिया आघाडीच्या घटक पक्षाच्या नेत्यांनी आज गडहिंग्लज चंदगड राज्यमार्गावर चक्का जाम केला. दुपारी 12च्या सुमारास भडगाव येथील वेशीपासून घोषणाबाजी करत नेते कार्यकर्त्यांनी हिरण्यकेशीवरील गांधी पुलाकडे मोर्चा वळवला. पुलाच्या अलीकडे काही अंतरावर बॅरिकेड्स लावून मोर्चा अडवण्याचा पोलिसांनी केलेला प्रयत्न धुडकावून लावण्यात आला. पुलानजीक येऊन भर उन्हात सर्व नेत्यांनी रस्त्यावर बैठक मारली. यावेळी घोषणाबाजीनंतर नेत्यांनी अत्यंत तीव्र शब्दात सरकारवर घणाघात केला.
या ठिकाणी आम्हाला पोलीस प्रशासनाचा एक निषेध करावा लागेल, कारण आंदोलन तेच करायला काय असं वाटायला लागलं आम्हाला. सरकारचे हे बगल बच्चे, त्यांनी त्या पद्धतीनं ट्रॉफिक त्या साईडला अडवलं आणि ट्रॉफिक जवळजवळ 2 किलोमीटर पलीकडे अडवलं. ही पद्धत नसते. तुम्ही आपल्यातले आहेत, आमचे बांधव तुम्ही आहात, आमच्या व्यथा तुम्हाला माहीत आहे. जवळजवळ ह्या 2 वर्ष काय आमची अवस्था चाललेली आहे हे तर पोलीस प्रशासन त्यांचे प्रतिनिधी पाहतात. अजून सुद्धा आमचा अंत तर तुम्ही पाहत असाल. त्या सरकारचा मी प्रथम निषेध करतो. कारण 2019, 2021 आणि 2024चा महापौर त्या पोलीस अधिकाऱ्यांना त्याची काही झळ नाही असं मला माहीत नाही. त्या प्रशासनामध्ये अधिकाऱ्यांना त्याची जाणीव जाण आहे की नाही मला माहीत नाही. आणि राजकर्त्यांना करते जे आहेत त्यांना थोडीही कदर अजिबात नाही हे मला नमूद करावं लागेल. महापूर येतो आणि महापूर आल्यानंतर जनतेचे काय हाल होतात आणि तालुक्यामध्ये जनता किती भरडून जाते याचं जाणीव अजिबात या राज्यकर्त्यांना नाही. जळीच्या पुलाचं उद्घाटन झालं, निंदीच्या पुलाचं उद्घाटन झालं, सत्तेत असणारे राजकर्ते हे उद्घाटन नारळ फोडतात आणि परत आपकी बार आणि कोणाचं सरकार हे आता चालू देणार नाही, आपण चालू देणार नाही. मग फडणवीसाचं सरकार असेल, हे अजित पवारांचं सरकार असेल आणि दाढीमध्ये एकनाथ शिंदेचं सरकार असेल, त्याला आम्ही अगदी कुठेही थारा देणार नाही.
या रस्ता रोकोचा विषय एवढाच आहे की ज्यावेळी पूर येतो आणि भडगाव रस्ता बंद होतो त्यावेळी इकडं जाणाऱ्या आणि इकडं असणाऱ्या नागरिकांची काय हाल होतात किंवा काय त्यांच्या मनामध्ये कोलाहल तयार होतो याची कल्पना असणारे आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत. आज पीडब्ल्यूडीचे अधिकारी इथं आहेत महेशांना, तर त्यांना ही आमची तीव्रता, आमच्या मागणीची तीव्रता समजावी. साहेब, हा भोसले साहेब, या आपण 3-4 वर्ष इथं आहातच, 2-3 वेळा तुम्हाला पुराचा झटका कळलेला आहे, त्यामुळे तुम्हाला देखील माहिती आहे किती हाल लोकांचे होतात. तर त्याकरता तुम्हा सर्वांना शासनाला आमची विनंती आहे, जर शासनाला एवढं करून जरी आमचा आवाज ऐकला नाही तर ह्याच्यापेक्षाही उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा आम्ही या निमित्तानं देतो.
गेले अनेक वर्षे आपण पाहतोय, पावसाचं प्रमाण वाढलं, पूरस्थिती प्रमाण झालं की येथील वाहतूक साधारणतः 8 ते 10 दिवस पूर्णपणे विस्कळीत होती, बंद होते. त्यावेळेला या भागातील सर्व नागरिकांना भयंकर असा त्रास होऊ शकतो. अशा वेळेला गेले अनेक दिवस आपण सर्व ही संघर्ष समिती सतत शासनाकडे पाठपुरावा करत आहोत की ह्या पुलाची उंची वाढवली पाहिजे. गेले अनेक वर्षे चालत असणारा प्रश्न कायमचा निकाली काढणार का? इथून हे सर्व मंडळी तुमच्या मंत्रालयातून दारात बसून हा प्रश्न सोडवल्याशिवाय जाणार नाही याची वाट बघणार, एवढीच आपल्या या संघर्ष समितीच्या वतीनं मी शासनाला विनंती करतो, याचे जे काही परिणाम भोगावे लागतील ते आपण भोगणार असाल तर इथली पुढची जी आपली आंदोलनाची दिशा असेल ती संघर्ष समिती तीव्र करेल. आणि या संघर्ष समितीच्या वतीनं मी सरकारला विनंती करतो की ताबडतोब त्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण कराव्यात.
मला शासनाला विनंती करायचं आहे, जर करता यावर्षी तुम्ही 2024च्या आत या सगळ्या आमच्या मागण्या मान्य नाही केला तर पुढच्या 25 मध्ये आपण शेतसारा, संपूर्ण भाडा, शिक्षण कर, ह्या लाईट बिल, ह्या सगळ्या गोष्टी आपण बंद शेतकऱ्यांनी बंद करावं एवढं विनंती करतो. कारण ह्यांच्या नाड्या ज्या आर्थिक नाड्या आहेत ह्याच बंद केल्याशिवाय हे वट्टीवर येणार नाहीत.
आणि प्रशासनानं आपल्याला नदीपासून 50 पावलं पाठीमागं थांबवले, हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
साहेब, माझी आपल्याला विनंती आहे, आमच्या भावना तुम्ही समजून घ्या. फक्त गेल्या 5 वर्षामध्ये 3 वेळा महापूर आलेला आहे. गडहिंग्लज तालुक्याच्या इतिहासात स्वातंत्र्यानंतर गेल्या 40 वर्षामध्ये हिरलग्यापासून हिटणीपर्यंत एकही नवीन पूल झालेला नाही आहे. एक पूल साखर कारखान्याने बांधला. मला त्या मागच्या आठवड्यात साखर कारखान्याच्या पुलाचा कटरा तुटला म्हणून सार्वजनिक बांधकामला नोटीस पाठवली साखर कारखान्याला की तुम्ही त्या रस्त्याचा कटरा बांधला, त्याची व्यवस्था करा म्हणून. फक्त साखर कारखाना तो पूल वापरतो का? सार्वजनिक बांधकामचं आणि महाराष्ट्र शासनाचं कर्तव्य नाही का तो इन्शुरन्सचा पूल दुरुस्त करणं? आणि या सगळ्या गोष्टी आमच्या भावना तुम्ही मांडू देत नाही साहेब. माझा प्रशासनाचा अधिकार आहे माझा.
अर्ध्या तासाच्या रस्ता रोकोनं तुम्हाला एवढा त्रास व्हायला लागलाय, तर 8-8 दिवस बंधारे जेव्हा बंद असतात तेव्हा नागरिकांना काय त्रास होत असेल याची जाणीव शासनाला व्हावी म्हणून आज हा रस्ता रोको आम्ही इथं केलेला आहे. इथं जे दोन्ही बाजूला थांबलेले नागरिक आहेत ते निश्चितपणे या रस्ता रोकोचं समर्थन करतील साहेब, कारण वर्षानुवर्ष दरवर्षी जेव्हा महापूर येतोय तेव्हा हे आम्हाला 8-8 दिवस भोगावं लागतंय साहेब. प्रत्येक वेळी अडलेली एखादी स्त्री इथं थांबत असती, तिला आता दिग्विजयनी सांगितलं की कोणकोणत्या मार्गे आम्हाला जावं लागतंय. हे सगळं जेव्हा सहन लोक करत असतात आणि त्या सहनशीलतेच्या पलीकडे जेव्हा हे सगळं जातंय तेव्हा मग सगळ्याच पक्षांचे एकत्रित कार्यकर्ते आपापले विचार, आपापलं राजकारण बाजूला सोडून नागरिकांच्या समस्या घेऊन आणि नागरिकांना सोयी मिळाल्या पाहिजेत म्हणून रस्त्यावर होतात. आज हे त्याचा परिणाम आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे साहेब. मला खात्री आहे दोन्ही बाजूला जे थांबलेले नागरिक आहेत हे आजच्या अर्ध्या तासापुरतं हे भोगत नाहीये. शेतकऱ्यांना त्रास व्हायलाच लागलाय. माझं स्वतःचं ऊस पीक आज कुजलेलं आहे शेतामध्ये पावसामुळे. हे सगळ्या शेतकऱ्यांना त्रास व्हायला लागलाय. शासन याच्याकडे लक्ष देणार की नाही? आताच वक्त्याने सांगितलं की 2-2 फुलांवर नारळ फुटले गेले. हे मुरदाड सरकार आहे, झोपेचं सोंग घेतलेलं सरकार आहे. त्यांना सामान्य लोकांच्या अडचणी, सामान्य लोकांच्या वेदना या लोकांना समजत नाही. शेतकरी राबून वर्षभर आपला घाम गाळून जे पीक शेतात पिकवत असतोय ते पीक जेव्हा डोळ्यासमोर पुराच्या पाण्यात वाहून जात आहे ते बघण्या एवढं दुःख दुसरं कुठलंही असू शकत नाही साहेब. त्यामुळे या सरकारनं जर कर्नाटकाचा विचार केला तर कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या साहेबांनी ह्या आपल्या बेळगाव जिल्ह्याचा 5-6 दिवसांचा दौरा केला आणि जिथं जिथं जे जे करावं लागेल ते सगळ्या करण्याचे आदेश त्यांनी दिले. आमच्या महाराष्ट्र सरकारचं काय? महाराष्ट्र सरकार झोपी गेलंय काय? या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री झोपी गेलेले आहेत काय? आमच्या वेदना, आमचे दुःख त्यांना दिसत नाहीत काय? हा सगळ्यांचा आवाज मांडायला आम्ही इथं आलेलो आहे साहेब. फक्त शेतकऱ्यांचं नुकसान व्हायला लागलंय काय? 8 दिवस जेव्हा पूल बंद पडतोय तेव्हा भडगावातला विद्यार्थी गडहिंग्लजमध्ये जाऊन शिक्षण घेऊ शकत नाही साहेब. 8 दिवसाच्या शाळेच्या नुकसानीला जबाबदार कोण आहे साहेब? दुधाचे व्यवसाय करणारे शेतकरी आहेत साहेब. हे निलजी नूल ही जरळी बंधारे जेव्हा बंद होतात तेव्हा त्यांच्या घरात जे निर्माण झालेलं दूध आहे, म्हशीने दिलेलं दूध आहे, ते कुठं त्यांनी घालायचं साहेब? ह्या सगळ्याचा विचार हे सरकार करणार आहे की नाही? आपल्याला आत्ताच दिसायला लागलंय, पण आमची दुःख तुम्ही सरकारपर्यंत मांडणार आहे की नाही साहेब? आमच्यावर अन्याय करू नका.
आज इथं प्रशासन उभं आहे. आज गेले 7 दिवस जेव्हा पूर आला त्यावेळी इथं विद्यार्थी अडकले होते, पेशंट अडकले होते, डेड बॉडी साहेब अडकले होत्या. त्यावेळी प्रशासनाला एवढा त्रास झाला नाही तेवढा या 15 मिनिटाच्या रस्ता रोकोनं त्रास व्हायला लागलाय. प्रशासन कुणाच्या बाजूने आहे? प्रशासन कुणाच्या बाजूने आहे याचा विचार करण्याची आज वेळ आलेली आहे. जनता केव्हा रस्त्यावर उतरते? 2019 साली जेव्हा महापूर आला होता त्यावेळी वडनेरे समिती स्थापन केली होती. 18 शिफारशी केल्या होत्या. किती शिफारशी? 18 शिफारशी. आणि त्यातली सगळ्यात महत्वाची शिफारस होती ती म्हणजे नदीतला गाळ काढणे. काढला का 5 वर्षात गाळ? कुठल्याही नदीचा काढला नाही. वडनेरे समितीची चौकशी ऐकून वर्ल्ड बँकेने 3200 कोटी रुपये मदत दिली. पूरग्रस्तांना मदत 3200 कोटी दिली. एक पैसा आला काय आपल्याकडे? चंदगड गडहिंग्लज जत्रेत एक पैसा आला काय? कुठल्या नदीचा गाळ काढला काय? कुठल्या पुलाची उंची वाढवली काय? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पूर काय फक्त कोल्हापूर शहरात आला नाही, पूर या टोकाच्या चंदगडमध्ये आला, या गडहिंग्लजमध्ये आला. मुख्यमंत्री आले काय? उपमुख्यमंत्री आले काय? ते सोडा, निदान जिल्हाधिकारी तरी आले का हो इथे बघायला? साहेब, आज तुम्ही प्रशासन 10 मिनिटं रस्ता अडवला म्हणून एवढा तुमचा वर खाली होतोय. मला सांगा, मी डॉक्टर आहे साहेब, पेशंट आहेत, मला कल्पना आहे, त्यामुळे मी जास्ती वेळ ताणणार नाही, कारण तुम्हाला नसेल तर आम्हाला आहे, जनतेची काळजी आम्हाला आहे. तर यापैकी कोणीही अधिकाऱ्याने इथं येण्याचे कष्ट पण घेतलेले नाहीत आणि त्यामुळे जनतेला आज रस्त्यावर उतरायला लागतंय. म्हणजे ही टोकाचे तालुके आहेत म्हणून कुठंतरी प्रशासनाचं याच्याकडे दुर्लक्ष होत आहे आणि म्हणूनच आज जनता ही रस्त्यावर उतरलेली आहे. जनतेची गैरसोय करण्यासाठी नाही साहेब, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आज आम्ही सगळेजण इथं उतरलेलो आहोत. म्हणून जाता जाता फक्त एक इशारा देण्यासाठी आम्ही सगळेजण इथं आलो आहोत की जर ही प्रक्रिया चालू झाली नाही, जर या महिन्याभरात स्वतः जिल्हाधिकारी, पाटबंधाऱ्याचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील, AC असतील आणि जे काही संबंधित अधिकारी जर गडहिंग्लजला येऊन बैठक घेतली नाही साहेब, तर आम्ही पुन्हा तुमचं ऐकणार नाही. त्यामुळे हा पूल आम्ही कायमचा त्या दिवशीपासून बंद करू, हे आम्ही तुम्हाला सांगायला इथं आलेलो आहोत. आणि मार्च पर्यंत जर कारवाई झाली नाही तर 1 एप्रिल पासून सगळे हजारो ट्रॅक्टर या नदी काठावर येतील साहेब, हजारो ट्रॅक्टर येतील आणि हा गाळ काढायची जबाबदारी आम्ही सगळेजण स्वतः घेऊ. हाही प्रशासनाला इशारा द्यायला आम्ही सगळेजण जमलोय. त्यामुळे माझी एवढीच विनंती आहे की जनतेची मागणी जी आहे, जे कोणी प्रशासकीय अधिकारी आहेत ते वरपर्यंत तुम्ही पोचवा, ह्याचा आक्रोश आहे जनतेचा, तो वरपर्यंत पोचवा, एवढी विनंती करते आणि थांबते. जय हिंद.
यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता आदित्य भोसले यांनी नवीन पूल बांधण्यासाठी केलेल्या पाठपुराव्याबाबत माहिती दिली.
दुसरा पर्याय आहे ह्याला या पुलाच्या उजव्या बाजूस किंवा डाव्या बाजूस नवीन पूल बांधण्यासाठी प्रस्ताव सादर करणे. त्याबाबत भूसंपादनासाठी भडगाव बाजूकडे 5 कोटी आणि गडहिंग्लज बाजूकडे 14 कोटी असा एकूण 19 कोटीचा भूसंपादनाचा प्रस्ताव देखील तयार आहे. तोही आम्ही शासन वरती वरिष्ठ कार्यालयास पाठवलेला आहे. तिसरा पर्याय आहे त्या पुलाचं डिसमेंटलिंग करून, म्हणजे आहे तो पूल पाडून त्या ठिकाणी नवीन पूल युद्ध पातळीवर बांधण्याचं, जसं महाडमध्ये सावित्री नदीची जेव्हा घटना घडली होती तेव्हा 160 दिवसात पूल बांधण्यात आला होता. त्या धर्तीवर युद्ध पातळीवर काम करून सदरचा पूल पूर्ण करण्यात येईल याबाबतचाही प्रस्ताव आम्ही 20 कोटीचा जो पुलाच्या बांधकामासाठी गरजेचा आहे तो देखील शासन स्तरावर पाठवलेला आहे.
नदीपात्रातील गाळ काढण्यासंदर्भात माहिती देण्यासाठी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना पाचारण करण्यात आलं. मात्र त्यांच्याकडून अपेक्षित माहिती न मिळाल्यानं जनता दलाचे तालुका अध्यक्ष बाळेश नाईक यांनी अत्यंत तीव्र शब्दात त्यांना फटकारत त्यांच्याकडून अक्षरशः माईक हिसकावून घेतला.
चालते व्हा इथनं, इथनं चालते व्हा, चला चालते व्हा इथनं. कशासाठी आलाय तुम्ही इथं? कशासाठी आलाय? चेहरा बघायला तुमचा.
दुसरा एक विषय आहे.
यावेळी रस्त्याच्या दुतर्फा दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. मात्र त्यातूनही रुग्णवाहिका आणि रुग्णांना घेऊन जाणाऱ्या खाजगी वाहनांना रस्ता करून देण्यात आला. पोलीस उपअधीक्षक रामदास इंगवले, निरीक्षक गजानन सरगर यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. आंदोलनाच्या समाप्तीनंतर बराच काळ दोन्ही बाजूने वाहतूक खोळंबली होती. पोलिसांनी ती महत्प्रयासानं सुरळीत केली.
ಆತ್ ಮನೆಗೆ ಹೋಗೋದೇನು.